नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये दूध घालून ना अगदी पारंपरिक विस्मृतीत गेलेला पदार्थ करणार आहोत.
पदार्थ करण्यासाठी घरी नेमक्या साहित्याचा वापर करून करणार आहोत. चला तर मग नेमका हा काय केलाय वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपल्याला हवा तांदूळ, तर इथं माझ्याकडे जिरा तांदूळ असा आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल, अगदी रेशनिंगचा घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं हा एक कप इतका तांदूळ घेतला आहे. स्वच्छ दोन वेळाना एकदा ओल्या कपड्याने पुसून घेतला आणि एकदा सुक्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता घेतलेला तांदूळ हा आपण हलकासा भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून गॅसवरती पॅन ठेवला. पॅन गरम झाला की आपण घेतलेले तांदूळ घालून हलके भाजून घेणार आहोत.
आता हे तर तांदळाचं प्रमाण तर एक कप इतकं घेतलेलं आहे, पण तुम्हाला कितपत हा पदार्थ करायचा आहे ना त्याच्यानुसार तुम्ही इथं तांदूळ घेऊ शकता.
आता तांदूळ बघा अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ना गॅस मध्यम ठेवून छान असा भाजलेला आहे. रंगसुद्धा हलकासा लालसर झालेला आहे आणि आपण हाताने असं चुरला ना तर तो लगेच तांदूळ फुटला जातो. म्हणजे हा तांदूळ आपला छान प्रकारे भाजला आहे असं समजायचं. आता भाजलेला तांदूळ ना आपण एका ताटामध्ये काढून असा पसरून घेऊयात, म्हणजे ना तो लवकर थंड होईल. आता हा थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथं ना आपण एक दहा ते बारा इतकी काजूची पावडर करून घेणार आहोत. जर अशी जाडसर ठेवायची, एकदम पावडर म्हणजे बारीक करायची नाही. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे आणि पारंपरिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
इथं ना आपली काजूची सुद्धा रवाळ अशी पावडर झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये काजू पिस्ता वापरू शकता. आता इथं तयार केलेली आपण काजूची पावडर आहे ती एका वाटीमध्ये काढूयात आणि बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत बघा इथं तांदूळसुद्धा आपला छान प्रकारे थंड झालेला आहे. तांदूळ हा थंड झाल्यानंतरच मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचा आहे. गरम असताना दळायला गेलात तर तांदूळ ओलसर असल्यामुळे ना ते दळले जाणार नाहीत, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतर रवाळ असा आपण दळून घेणार आहोत. पूर्ण तांदळाची पिठीसुद्धा आपल्याला तयार करायची नाही. अगदी बघा आपला बारीक रवा म्हणजेच की चिरोटी रवा म्हणतात ना, तो कसा असतो अगदी तसं हे तांदळाचं आपलं वाटून झालेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपण साखर घालणार आहोत पाऊण कप इतकी आणि आणखीन एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत, म्हणजे ती साखरसुद्धा ह्याच्यामध्ये छान प्रकारे बारीक होईल. आता इथं एक कप तांदूळ घेतलं होतं ना, त्याच्यासाठी मी इथं पाऊण कप इतकी साखर घेतली. तुम्हाला गोडाचं प्रमाण कितपत आवडतं ना त्याच्या त्याच्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. अर्धा कप साखर घेतलात तरीसुद्धा चालेल.
किंवा एक कप तांदळासाठी एक कप साखरसुद्धा घेऊ शकता. आता तयार केलेली तांदळाची आणि साखरेची पावडर ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दूध. तर दूध बघा सुरुवातीला एक कप इतकं घालून घेतलं आणि छान असं आता आपण हे मिसळून घेणार आहोत.
दूध ना
आपल्याला एकदम घालायचं नाही, नाहीतर ह्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. असं फेटून घ्यायचं म्हणजे जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. बघा सुरुवातीला एक कप आणि नंतर हा अर्धा कप, एकूण दीड कप इतकं इथं दूध वापरलेलं आहे.
म्हणजे
एक कप तांदळासाठी दीड कप इतकं दूध वापरलेलं आहे. अगदी दोन कप वापरलात ना तुम्ही तरीसुद्धा चालेल, पण जरा ना आठवताना की किंवा शिजवताना ना भरपूर असा वेळ लागतो, म्हणून इथं जरा दूध मी कमी घातलेलं आहे. आता छान असं आपलं हे मिश्रण तयार झालं. आता आपण गॅसकडे वळूया. आता इथं बघा गॅस चालू करून पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये ना एक चमच इतकी खसखस घातले.
हलकीशी ना आपल्याला खसखस ही भाजून घ्यायची आहे. आता आपली खसखस भाजली की आपण एका बाजूला डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर तूप इथं दोन चमचे इतकंच वापरलेलं आहे,
म्हणजे अगदी जास्तीचं तूपसुद्धा लागत नाही. आता तूप आपलं गरम झालं की आपण तयार केलेली जी काजूची पावडर होती ना ती भाजून घेणार आहोत. तर गॅस ना बारीक तो मध्यमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही, नाहीतर हे काजूची पावडर ना लगेच करपली जाईल किंवा लालसर होईल, तिचा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही. पण तुपामध्ये छान अशी बघा इथं तुम्हाला थोडीशी फेसाळलेली दिसत असेल इतपत भाजून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाऊण कप इतकं खोवलेलं खोबरं, किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं तर मी खोवलेलं खोबरं वापरलेलं आहे. तर एक कप तांदळाच्या पिठासाठी ना पाऊण कप इतकं खोबरं वापरलेलं आहे.
खोबऱ्यामध्ये ना थोडासा ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला चांगलं चार ते पाच मिनटं छान असं सुटसुटीत होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं ना तांदळाच्या पिठीचं आणि दुधाचं, ते आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला ना खालून ढवळून घ्यायचं. तांदळाचं पीठ असल्यामुळे ना ते खाली तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे आपल्याला ढवळून घेऊन छान असं आता आपण ह्याच्यामध्ये घालून मिसळून घेणार आहोत. आता तुम्हाला तर थोडक्यात अंदाज आलाच असेल ही रेसिपी काय आहे. तर ह्या रेसिपीला ना अमृतफळ म्हणतात, पण प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. म्हणजे अगदी कोकणामध्ये ह्याला रवई म्हणतात, काही जण खांडवी म्हणतात, किंवा ह्याला काही भागांमध्ये अमृतफळसुद्धा म्हणतात. अमृतफळमध्ये ना दोन पद्धती आहेत, म्हणजे एक तिखट अमृतफळ असतं आणि हे गोडवालं अमृतफळ. आता बघा जसं जसं आपण हे मिसळत जाऊ ना तस तसा ह्याला घट्टपणा येतो. बघा ह्यांचा एक छान असा गोळा येऊसपर्यंत ना मिसळूनच घेत राहायचं आहे, आपल्याला सतत हलवत राहायचं आहे मध्यम टू बारीक बारीक गॅसवरती. गॅस आपल्याला जरासुद्धा वाढवायचा नाही. आता हे मिश्रण तयार झालं, आपल्याला कसं ओळखायचं तर बघा थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्याची अशी गोळी तयार होते का बघायचं. बघा ह्याची गोळी तयार होते आणि हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणजे हे मिश्रण तयार झालंय असं समजायचं. आता शेवटी आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालून मिसळून घेणार आहोत आणि इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता काही जण थोड्या वेगळ्या पद्धतीत अमृतफळ करतात, म्हणजे दूध वापरत नाही, दुधाच्या ऐवजी पाणी वापरतात आणि जिथं साखर वापरायची ना तिथे गूळ वापरतात. तसं सुद्धा तुम्ही करू शकता. पण हे अमृतफळ आहे ना ह्याच्यामध्ये दूध त्याचबरोबर ओलं खोबरं घाल घा वापरल्यामुळे ना अतिशय सुंदर असं हे अमृतफळ लागतं. आता ह्या अमृतफळाच्या वड्या पाडणार आहोत, त्याच्यासाठी आता तुम्ही इथे एखादं ताट वापरला तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे केक टीन आहे ना त्याला इथं मी तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही तेल लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे मिश्रण ना आपण टाकून सगळीकडे पसरून घेणार आहोत, म्हणजेच की एकसारखं करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल एवढे तांदूळ स्वच्छ करून भाजून दळण्याच्या ऐवजी तांदळाची पिठी वापरली तर चालेल का?
तसं पण चालू शकेल, पण जेवढं तांदूळ हे स्वच्छ करून आपण भाजून रवाळाशे दळून ह्याचं अमृतफळ करतो ना ते छान चवदार लागतं.
पण तसं तांदळाच्या पिठीचं केलं ना तर पाहिजे तितकी त्याची चव येत नाही. त्याच्यामुळे शक्यतो करून जी मी पद्धत वापरून केले ना तर तुम्हीसुद्धा हीच पद्धत वापरून करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला अमृतफळ आवडलं की नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि करायला अगदी सोपं आहे, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. पूर्वी ना असे पदार्थ जास्त प्रमाणात बनवायचे आणि खाल्लेसुद्धा जायचे, पण आता बाजारामध्ये नवनवीन पदार्थ आल्यामुळे ना अशा जुन्या पदार्थांचा विसर पडत चाललेला आहे.
आता बघा
वरून नाही तर मी खसखस जी भाजलेली होती ना आपली ती भुरभुरून घेतली. ड्रायफ्रूट आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथं मी काजू, बदाम, पिस्ता हे जे काप घालून घेतले आणि पुन्हा दाबून घेतलं, म्हणजे मिश्रणाला ना हे चिटकून बसतील. आणि हा केक टीन आहे ना बाहेरच असाच दहा मिनटं थंड व्हायला ठेवला, म्हणजे ना छान प्रकारे हे अशा सेट होतात. आता दहा मिनिटानंतर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार वड्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघा काजू कतलीचा आकार दिलात तरीसुद्धा चालेल, तर इथं मी चौकोनी आकारामध्ये कापून घेतल्यात. आता खरं सांगायला गेलं तर पूर्वी हा पदार्थ जास्त प्रमाणात करायचे, पण एवढे काही ड्रायफ्रूट वापरायचे नाहीत, पण इथं मी जरा जास्त ड्रायफ्रूट वापरले गेलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बघा आपण चाकूनी कापल्यानंतर ह्या उलतानाने अशा आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. अगदी सहजपणे निघतात, अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही घरातलं बघा कुठलंही आपलं ताट घ्या, त्याला तूप किंवा तेल लावून घ्या आणि हे मिश्रण त्याच्यावरती घालून पेल्याने थापून घ्या. वरून ड्रायफ्रूट असले तर वापरा, नसले तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. अगदी खाण्यासाठी इथं आपलं हे अमृतफळ तयार झालेलं आहे. मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारं असं तयार होतं. बघा काही जणांना जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खायचं असतं, त्यावेळेस ना तुम्ही हे असं अमृतफळ बनवून देऊ शकता. म्हणजे अगदी घरच्या साहित्यात होतं, तांदूळ तर आपल्या घरी असतंच असतं, दूधसुद्धा असतं, मग ते वापरून ना तुम्ही अगदी मस्त असं हे अमृतफळ करू शकता. आता तुम्ही म्हणाल ही किती दिवस टिकते, तर आपण ह्याच्यामध्ये दूध वापरल्यामुळे ना ही तर जास्त दिवस टिकत नाही, पण तरीसुद्धा चार ते पाच दिवस आरामात टिकते. बघा मी मोडल्यानंतर तुम्हाला इथं समजतच असेल ती किती मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारी अशी झाले. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, मी सांगते ना म्हणून नक्की ट्राय करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.